PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सातवा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व मनापासून सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आता PM किसानचा हे 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आता या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर आता अशाच प्रकारच्या अचूक अपडेटसाठी आपल्या या यूट्यूबला चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्या शेजारील जे काय शेजारील बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा हे 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे जमा करण्यात आला होता. तसेच आता दर 4 महिन्यांनी या योजनेचा हप्ता पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येत असतो. म्हणजेच की आता PM किसान योजनेचा हे 20वा हप्ता हा जून 2025मध्ये जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता PM किसान योजनेचा हे 20वा हप्ता आणि या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. आता यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे हा पण प्रश्न आता अनेक शेतकरी आता बांधवांनी कमेंट करून विचारत होता. तर आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ते PM किसान सोबतच येत असतात. आता सहावा हप्ता मार्चमध्ये आला होता, त्यामुळे सातवा हप्ता देखील आता PM किसानच्या 20व्या हप्त्यासोबतच म्हणजेच की जून 2025मध्ये हे जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता यावेळी तुम्हाला दोन्ही योजनाचे म्हणजेच की PM किसान योजनाचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे हे 2000 रुपये असे एकूण आता 4000 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, हे हप्ते जमा होण्यासाठी तुम्हाला हे तुमची eKYC पूर्ण आहे का, बँक खाते तुमचे आधार लिंक आहे का हे नक्की तपासून घ्यायचं आहे. नाहीतर आता या दोन्ही योजनाचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत. त्यामुळे आता या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टीची नक्की तपासणी करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आताच आपल्या व्हिडिओला जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.